आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मराठा आरक्षणासाठी 8 जूनपासून उपोषण सुरू केलेल्या मनोज जरांगेंनी आज सहाव्या दिवशी त्यांचं उपोषण मागं घेतलंय. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी त्यांनी सरकारला एक महिन्याची मुदत दिली आहे. महत्त्वाचं म्हणजे एक महिन्यात सरकारनं मागण्या मान्य केल्या नाही तर विधानसभा निवडणुकीत नाव घेऊन उमेदवारांना पाडू असा इशारा जरांगे यांनी सरकारला दिला आहे. राज्य सरकारमधील मंत्री शंभूराज देसाई, राणा जगजित सिंग आणि खासदार संदीपान भुमरे यांनी आज आंतरवाली सराटीत जाऊन मराठा आंदोलनासाठी उपोषण करणाऱ्या जरांगे यांची भेट घेतली. यावेळी मराठा आरक्षणाबाबत सरकार कशा पद्धतीनं काम करतंय याबाबतची माहिती त्यांनी जरांगे यांना दिली. सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी सरकार दिरंगाई करतंय असा गैरसमज मनोज जरांगेंनी करून घेऊ नये, त्यांनी हा विचार डोक्यातून काढून टाकावा असं यावेळी शंभूराज देसाई यांनी म्हटलंय. तर परभणी जिल्ह्यात सकल मराठा समाजानं मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ 14 जून रोजी जिल्हा बंद पुकारला होता. मात्र मनोज जरांगे यांनी उपोषण स्थगित करत असल्याचं सांगितल्यानंतर परभणी जिल्ह्यात उद्या होणारा बंद मागं घेण्यात आला आहे. जिल्हाभरात जून महिन्यात वेळेवर पावसाचं आगमन झालं असून शेतकऱ्यांनी शेतीची मशागतीची कामं पूर्ण केली आहेत. आता शेतकऱ्यांना लक्ष लागलंय ते पेरणीचं. या पेरणीसाठी आवश्यक असलेलं साहित्य खरेदी करण्यासाठी परभणीतल्या मोंढा बाजारात शेतकऱ्यांची मोठी गर्दी झालेली दिसून येते. पेरणीसाठी लागणाऱ्या विविध साहित्याची खरेदी करण्यात येते, तर आच्छादनासाठी वापरण्यात येणाऱ्या ताडपत्र्यांची देखील मोठ्या प्रमाणात मागणी असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं. जिंतूर तालुक्यातल्या येलदरी जलाशयाजवळ एका महिलेचा मृतदेह 12 जून रोजी आढळून आला होता. या गुन्ह्याची उकल करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. अनैतिक संबंधातून महिलेचा खून झाल्याचं तपासात पुढे आलंय. या प्रकरणी सेलू तालुक्यातल्या कुपटा येथून आरोपीला ताब्यात घेण्यात आला असून पुढील तपासासाठी जिंतूर पोलिसांसमोर हजर करण्यात आलंय. बुधवारी सकाळच्या सुमाराला येलदरी जलाशयाजवळील रस्त्यावर एका अनोळखी महिलेचा मृतदेह आढळला होता. सुरुवातीला या महिलेची ओळख पटली नाही. पोलिसांनी शोध घेतला असता सदर महिला ही जिंतूर येथील खैरी प्लॉट या ठिकाणची राहणारी असून तिचं नाव वैशाली जालिंदर तांबडे असं असल्याचं पुढे आलं. या महिलेचा खून अनैतिक संबंधातून झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या महिलेचा खून सेलू तालुक्यातल्या कुपटा येथील गोपाळ दिनकर इक्कर यानं केल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीचं मयत महिलेसोबत अनैतिक संबंध होते. 11 जून रोजी सायंकाळी 5:30च्या सुमाराला दुचाकीवर बसून महिलेला येलदरी इथं जलाशयाच्या बाजूला मुरुमखेडा गावाच्या दिशेनं मोकळ्या टेकडीवर फिरण्यासाठी नेलं. या ठिकाणी त्यांच्यात वाद झाला व या वादातून आरोपीनं साडीच्या पदरानं महिलेचा गळा आवळून तिचा खून केला असल्याची माहिती देखील त्यानं दिली आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
परभणी जिल्हा परिषदेअंतर्गत शाळांमधील नवनियुक्त शिक्षकांना तात्काळ पदस्थापना द्यावी यासाठी पवित्र पोर्टलद्वारे निवड झालेल्या नवनियुक्त शिक्षकांनी आज मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामध्ये ठाण मांडलं. आज दुपारी 4 वाजेपर्यंत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या शिक्षकांना भेटण्याचं टाळलं होतं. जिल्हा परिषदेनं पवित्र पोर्टलद्वारे 148 पदांची मागणी केली होती. त्यानुसार पहिल्या टप्प्यात 100 उमेदवारांची यादी जाहीर झाली. त्यातच 4 व 5 मार्च रोजी कागदपत्र पडताळणी झाली आणि 99 नवनियुक्त शिक्षक नियुक्तीला पात्र ठरले असतानाही 15 जून रोजी शाळा सुरू होत असल्या तरी या शिक्षकांना अद्याप देखील पदस्थापना देण्यात आलेली नाही. त्यामुळे या शिक्षकांनी हे जिल्हा परिषदेत आंदोलन केले. हिंगोलीचे नवनिर्वाचित खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या अध्यक्षतेखाली खरीप हंगाम 2024 आढावा बैठक काल घेण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांच्या वाढत्या तक्रारींमुळे त्यांनी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांची चांगली झाडाझडती घेतली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये नागेश पाटील आष्टीकर यांच्या अध्यक्षतेखाली खरीप हंगामाची बैठक संपन्न झाली. या बैठकीला जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कदम यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावर्षी 15 जूनपासून शाळा उघडणार आहेत. राज्याच्या शैक्षणिक विभागाच्या सूचनानुसार समग्र शिक्षा अभियानांतर्गत विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्या दिवशी मोफत गणवेश पुरवणे आवश्यक आहे. गणवेश वितरण समितीच्या ढिसाळ नियोजनामुळे विद्यार्थ्यांना जुन्याच गणवेशावर शाळेत यावं लागणार असल्याची स्थिती सध्या जिल्ह्यामध्ये उद्भवली असल्याचं बोललं जातं.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670.
8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
रस्त्यावर बंद अवस्थेत असलेल्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला पाठीमागून येऊन धडक दिल्यानं दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे. ही घटना इंदेवाडी फाट्याजवळ 12 जून रोजी सायंकाळच्या सुमाराला घडली. या प्रकरणी दैठणा पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ज्ञानेश्वर मुरलीधर सोळंके यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. त्याचे वडील मुरलीधर तुळशीराम सोळंके यांचा अपघातात मृत्यू झाला आहे. 12 जून रोजी सायंकाळच्या सुमाराला मुरलीधर सोळंके हे MH 22 AB 1339 या क्रमांकाच्या दुचाकीनं घराबाहेर पडले होते. इंदेवाडी फाट्याजवळ रस्त्यावर बंद अवस्थेत उभ्या टाकलेला ट्रॅक्टर MH 22 AM 1905 या वाहनाला मुरलीधर सोळंके यांची दुचाकी पाठीमागून धडकली. या अपघातात कोटंबवाडी येथे जात असताना घडला आहे. अपघातामध्ये गंभीर जखमी होऊन मुरलीधर सोळंके यांचा मृत्यू झाला आहे. घटनास्थळाला दैठणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक BR Bandkhadke, Suryavanshi आदींनी भेट दिली. जागतिक बाल कामगार दिनानिमित्त हिंगोली येथील आनंदनगरातील जिल्हा परिषद शाळा व विवेकानंद नगर येथील इन्स्पायर कोचिंग क्लासेस इथं जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी बालकांच्या काळजी व संरक्षणाच्या दृष्टिकोनातून बालकामगार कायदा, बाल हक्क व संरक्षण, बालविवाह कायदा याबाबत जिल्हा बाल संरक्षण अधिकारी सरस्वती कोरडे, सरकारी कामगार अधिकारी TE Karad, दुकान निरीक्षक NS Bhise, बाल संरक्षण अधिकारी जरीब खान पठाण, कायदा व परीक्षा अधिकारी अनुराधा पंडित यांनी मार्गदर्शन केलं. समाज कल्याण कार्यालयाअंतर्गत मुला-मुलींच्या शासकीय वसतिगृहासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचं व मुलींचं शासकीय वसतिगृह परभणी, मानवत, सेलू व पूर्णा येथं प्रत्येकी एक, तसंच मुलींचं वरील 4 शिवाय गंगाखेड येथील एक अशा एकूण 9 शासकीय वसतिगृहांमध्ये 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी मोफत प्रवेश देण्यात येत आहेत. गरजू व पात्र विद्यार्थी विद्यार्थिनींनी अर्ज करावेत असं आवाहन करण्यात आलं आहे. यासाठी अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय व विशेष मागास प्रवर्गासह इतर प्रवर्गाच्या 8वी, 11वी व्यावसायिक आणि बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी रिक्त असणाऱ्या जागेवर विनामूल्य प्रवेश ऑफलाईन पद्धतीने देण्यात येणार आहे. गरजू विद्यार्थ्यांनी प्रवेशाबाबतचे अर्ज संबंधित तालुक्याच्या वसतिगृहातील गृहपाल यांच्याकडून प्राप्त करून घ्यावेत असं आवाहन सहाय्यक आयुक्त समाज कल्याण गीता कुटे यांनी केलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पावसाचं वेळेवर आगमन झाल्यामुळे शेतकऱ्यांकडून खते, बी बियाणे खरेदी सुरू आहे. कृषी केंद्र धारकांकडून कापूस बियाणे विक्री करण्यात आलेल्या शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून संपर्क करून कापूस बियाण्याच्या विक्री किमतीबाबत शहानिशा करण्यात येते आहे. याच दरम्यान कळमनुरी पंचायत समितीचे कृषी अधिकारी एस तोटावाड यांनी काही शेतकऱ्यांना संपर्क करून कापूस बियाणे विक्रीबाबत शहानिशा केली असता काही केंद्रांकडून कापूस बियाण्याच्या मागणी असलेल्या काही वाहनांची जादा दरानं विक्री केली जात असल्याचं निदर्शनास आलं. आखाडा बाळापूर येथील साई कृपा कृषी केंद्राची तपासणी केली असता कापूस बियाणे खरेदी केलेल्या काही शेतकऱ्यांशी संपर्क साधून पडताळणी केली. यामध्ये संबंधित केंद्र चालकानं जादा दरानं कापूस बियाणे विक्री केल्याचं निदर्शनास आलं. या प्रकरणाची सुनावणी होऊन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांनी साईकृपा कृषी केंद्र आखाडा बाळापूर यांचा कापूस विक्रीचा परवाना 7 दिवसासाठी निलंबित केला आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.